हा ज्या हनुमान प्रसन्न सात्विक समीर शिनारे ममदापूर यांना जोर झाले. हा एकराय प्रसन्न अक्षय विलास गायकवाड वीरा ग्रुप karjat कडाव ही प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. जाऊ द्या गाडी, चला पायथ्यावर गाडी येते, पायथ्यावर लक्ष द्या समोर बघा. वासर इकडे कोल्हारेकर, तिकडे इंजुरीकर, कोण होतं भिंजोरचा मानकरी घुसली जागे कालशी. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद जिया जयेश भोपी देवपाडा यांचा डॅनी बिंजोरचे गोलाचा मानकरी, आपलं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, डॅनीची गाडी, जिया जयेश भोपी देवपाडा बिंजोर.